महाराष्ट्ररत्न अनिल मधुकर jadhav हे आपल्या सामाजिक कार्यासाठी संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध होते. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय अशा विविध क्षेत्रात त्यांनी सामाजिक कार्याचे बीज रोवले होते. त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू पंकेश मधुकर jadhav हे त्यांच्या समाजकार्याचा वसा पुढे चालवत आहेत. नुकताच पंकेश jadhav यांनी एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. माऊली फाउंडेशन आणि निसर्ग चेतना सेवा संस्था यांच्यामार्फत चाफेवाडी येथील शासकीय आश्रमशाळेत मुलांना शैक्षणिक वस्तू वाटप करण्यात आल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांसोबत वृक्ष लागवडीचा कार्यक्रम देखील पार पडला. या कार्यक्रमाला निसर्ग चेतना सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा शालिनी सानप, माऊली फाउंडेशनचे उपाध्यक्ष पंकेश jadhav, राहुल कारले, विनायक साळुंके, माऊली फाउंडेशनचे सचिव संजीवन कांबळे, शिवसेना शाखा प्रमुख अशोक धुळे, समाजसेवक संजय शेळके, मुख्याध्यापक एम डी पाटील, अरुण शेळके, धनराज jadhav, संतोष सोनावळे, कैलास सोनावळे यासह सर्व शिक्षकवृंद आदींनी सहकार्य केलं.
कार्यक्रम हा अ, जवळ सात दिवसापूर्वी म्हणजे मागच्याच शनिवारी अ, सानप साहेब मला भेटले आणि त्या म, चर्चा झाली की असा असा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे आणि त्या म, यांनी jadhav साहेबांची ओळख करून दिली आणि आपल्याला पुढे मुलांसाठी काहीतरी करायचं आहे आणि त्या निमित्ताने आम्ही शनिवारी किंवा रविवारी आपल्या शाळेला भेट देऊ आणि त्या वह्या वाटप करण्यासाठी आमचे जे काही सहकारी असतील त्यांच्यासोबत येऊ. त्या निमित्ताने आज आपल्याकडे जमलेले हे सर्व अ, पाहुणे मंडळी यांचं प्रथमतः आम्ही शाळेच्या वतीने, शाळे प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो आणि आम्हाला मदत केल्याबद्दल, आमच्या विद्यार्थ्यांना एक शालेय मदत केल्याबद्दल अ, त्यांचा आभारी मानतो. त्याचबरोबर.